तर नमस्कार मित्रांनो, आपण चाललोय आता श्रीरामपूरला. श्रीरामपूरला आज छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं लोकार्पण आहे. तर आपण तिथे चाललोय आणि तिथं तुम्हाला दाखवतो की कसं लोकार्पण होतंय, कसं नाही, कसला कार्यक्रम आहे, कोण कोण येणार आहे, तुम्हाला सर्व काही दाखवतो. आणि बघूया पुढे काय काय होतं, तुम्हाला सगळं दाखवतो. आता आम्ही चाललोय तिथं आणि तिथे चौधरी गजर खावडे आणि मी तुमचा मित्र Atharv Jadhav. तर बघूया पुढे काय काय होतं, काय काय नाही. तर बनून राहा आमच्यासोबत ब्लॉगमध्ये. तर चला. Chhatrapati Shivaji Maharaj की Chhatrapati shivaji maharaj की हर हर
जय, जय, महादेव. तर मित्रांनो, आपण पाहिलं होतं की काय भयान गर्दी आहे बघा, तुम्ही पाहू शकता कॅमेऱ्यामध्ये. इकडे सगळे सगळीकडे भगवा भगवा झालेला आहे आज. असा तर महाराष्ट्रामध्ये पूर्ण भगवा आहेच, पण त्याचबरोबर अख्ख्या हिंदुस्थानामध्ये भगवा, श्रीरामपूरमध्ये पण भगवाच लढतोय बघा. काही समाजकंटकामुळे ते काम होत नव्हतं, पण आज ते काम अक्षरशः आपल्या काही कार्यकर्त्यांनी किंवा समाजरक्षकांनी ते पूर्ण केलंय.
झालेला आहे.
तुम्ही पाहू शकता आजमध्ये.
Chhatrapati Shivaji
shivaji maharaj की जय, जय शिवाजी.
गाडी कुठे लावून राहिले?
हाँ, धुआं धुआं गहरा था, घना था अंधेरा था, तूने उसमें रोशनी भरी.
सगळी आतिषबाजी या पुतळ्याच्या पाठीमागून होणार आहे. त्यामुळे जेव्हा पुतळ्याचा हा पडदा खाली पडेल तेव्हा तुमचे सगळे कॅमेरा चालू ठेवून एक मिनिटाची ही आतिषबाजी भूतो ना भविष्य अशी श्रीरामपूरने कधी पाहिली नसेल. अशा प्रकारचं नियोजन आम्ही आज आमच्या आराध्य दैवताच्या स्वागतासाठी केलेलं आहे. तर मला विश्वास आहे की आपण सगळेजण त्याचा आनंद घ्याल. एवढ्या मोठ्या संख्येने आल्याबद्दल परत एकदा सगळ्यांचे मनापासून आभार. तो आपला व्हिडिओ तयार ठेवला ना वॉक थ्रूचा बाबासाहेबांचा, हा मी सांगतो सगळ्यांनी एक मिनिट मदत, आपण सगळ्यांनी हात वरती करून एकदा गोष्ट द्यायची आहे. हात वरती करा सगळेजण. Chhatrapati Shivaji Maharaj की, धर्मवीर संभाजी महाराज की जय. श्रीराम, जय जय श्रीराम. मी आता विनंती करेल, आपण सर्वात प्रथम कार्यक्रमाची सुरुवात महाराष्ट्र गीताने घेणार आहोत. तर सगळे जेवढे मान्यवर बसलेले असतील त्यांनी महाराष्ट्र गीतासाठी आपल्या जागेवर उभं राहायचं आहे. महाराष्ट्र गीत प्लीज.
सह्याद्रीचा सिंह गरजतो शिवशंभू राजा.
भारत माता की जय, भवानी जय, शिवाजी. मी आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने माननीय उद्योग मंत्री माननीय उदय सामंत साहेबांचं, पालकमंत्री माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांचं, आमदार अमोल खताळ, आमदार विठ्ठलरावजी लंघे, माननीय माजी खासदार सदाशिवरावजी लोखंडे साहेब, माननीय भाऊसाहेबजी कांबळे साहेब, माननीय मुरकुटे साहेब, माननीय कानडे साहेब, सर्व आजी माजी शासकीय पदाधिकाऱ्यांचे मनापासून या ठिकाणी स्वागत करतो. आणि नियोजन समितीच्या वतीने सगळ्यांचा एकाच हारमध्ये आपण या ठिकाणी सत्कार करणार आहोत. तर मी विनंती करेल आपण सगळ्या मान्यवरांचा सत्कार करायचा. थोडंसं मागं बसायचं, आम्ही हार जरा घेतो. ए हारवाले पुढे या. एकदा जोरदार टाळ्या या सगळ्या मान्यवरांसाठी आपण वाजवायचे आहे.
आज एक संघर्ष जरी संपला असेल तरी दुसरा संघर्ष आपण भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारकाचा महायुती सरकारच्या वतीने संपवलेला आहे आणि जिल्हा नियोजन मधून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारकासाठी दीड कोटी रुपयाचा निधी आणि त्याचं प्रशासकीय प्रमाणपत्र हे आपण सगळ्या भीम सैनिकांना ज्यांनी यासाठी संघर्ष केला त्यांच्याकडून त्यांच्याकडे सुपूर्द करणार आहोत. मी विनंती करेल उद्योग मंत्री आणि पालकमंत्री दोघांनाही की त्यांनी हे प्रमाचं प्रमाणपत्र आरपीआय सुरेंद्र भाऊ आणि सर्व आमच्या संघर्ष समितीच्या सदस्यांना द्यायचंय. घ्या घ्या, हा उघडतो पर्यंत थोडं खाली व्हा पत्रकार, थोडं खाली व्हा, थोडं खाली व्हा, हळूहळू. तो एक एक अरे एक एक मिनिट, एक मिनिट. आता म्युझिक लाल दाबा ना
इंद्रजीवी जंब पर वादवसु अंब पर रावण स रंब पर रघुकुल राज। तेज तम अंश पर कर्णजीवी कंस पर थोर वंश पर सेन शिवराज है। इंद्रजीवी जंब पर वादवसु अंब पर रावण स रंब पर रघुकुल राज है।
म्युझिक. लाल.
इंद्रजीवी जंब पर वादवसु अंब पर रावण स रंब पर रघुकुल राज है। पवन वारी बाह पर संवर की राह पर जो सहस राह पर राम द्विज राज है। इंद्रगिरी जंब पर पवन वारी बाह पर संवर की राह पर जो सहस राह पर राम द्विज राज है।
छत्रपती शिवाजी महाराजांचा
विजय असो.
छत्रपती शिवाजी महाराजांचा छत्रपती शिवाजी महाराजांचा धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचा जय श्रीराम, जय जय श्रीराम, नमः पार्वती पते.
विजय असो. विजय असो. विजय असो. जय श्रीराम, जय जय श्रीराम.
Chhatrapati Shivaji Maharaj की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. भवानी, हर हर, जय जय श्रीराम.
तर जय श्रीराम मित्रांनो, आज आपला लोकार्पण सोहळा छत्रपती शिवाजी महाराजांचा पार पडला. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचा लोकार्पण सोहळा आज पार पडलाय. आज चाळीस वर्षाचा आपण थांबलेला नाही का, चाळीस वर्ष पेशन्स होते आपल्यामध्ये, ते आज पूर्णतः संपले होते, संपलेले आहेत आणि संपायचे होते. कारण काय होतं, आज लोकार्पण सोहळा पार पडलाय. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहिले सगळ्यांनी कसं आपण व्हिडिओ त्यांनी काय मॅनेजमेंट व्यवस्थापन कसं तयार केलं होतं बघा, नियोजन होतं. अजून काही आपले कॅमेरामॅन घेतले शूट्स, सगळं काय असेल ते तुम्ही पाहिलं बघा. अतिशय हा रोमांचकारक म्हणा, इतिहासकारिक घटना किंवा इतिहासकारिक क्षण होता. हा आम्ही आमच्या कॅमेऱ्यामध्ये टिपलाय, आम्ही सोबत आम्ही त्याचे साक्षीदार आहोत. त्याचे साक्षीदार तुम्ही होऊ शकले नाही म्हणून तुमच्यापर्यंत आम्ही आमच्या व्हिडिओ मार्फत पोहोचत नाही. तर जास्तीत जास्त काय करा, आपल्या व्हिडिओला शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि काय चॅनलला काय म्हणतो सबस्क्राईब करा, कमेंट करा, लाईक करा, शेअर करा. Thank you. AJ bloggers कडून जय श्रीराम.